आता वळूया इतर बातम्यांकडे. मुंबई पालिकेसाठी भाजपानं अंतर्गत सर्व्हे केला. भाजपानं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात 100 प्लस जागा भाजपाला मिळतील असा हा सर्व्हे समोर आला, अशी माहिती समोर आली आहे. मात्र स्वबळावर भाजपाला सत्ता राखण्यास अपयश येत आहे. महायुतीमध्ये लढल्यास भाजपाचा फायदा होण्याचा अंदाज या सर्वेक्षणातून समोर आला आहे. भाजपानं हा अंतर्गत सर्व्हे केला. या अंतर्गत सर्व्हेतून ही माहिती समोर आली आहे. महायुतीमध्ये लढल्यास मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपाला चांगलं यश मिळेल अशी माहिती ही समोर येते आहे. 100 प्लस जागा भाजपाला या सर्वेक्षणातून दाखवत आहेत, मात्र तरी सुद्धा एक हाती सत्ता भाजपाची येत नाहीये हे सुद्धा समोर आलंय. मुंबई महानगरपालिका आणि या निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष आहे. सर्वच राजकीय पक्षांनी मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी कंबर कसली आहे. त्यातच भाजपानं एक अंतर्गत सर्व्हे केला आणि या अंतर्गत सर्वेक्षणातून भाजपाला मुंबई महानगरपालिकेत 100 पेक्षा जास्त नगरसेवक हे निवडून आणता येतील, मात्र एक हाती सत्ता भाजपाची येणार नाही. तर भाजपा महायुतीमध्ये लढल्यास भाजपाला अधिक फायदा होईल असं सुद्धा या सर्वेक्षणातून समोर आलंय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्यासोबत जोडल्या. ज्योत्स्ना, भाजपानं अंतर्गत सर्व्हे केला, यामध्ये 100 प्लस जरी भाजपा जात असेल तरी एक हाती सत्ता जे भाजपाचं स्वप्न आहे ते साकार होताना दिसत नाहीये.
अगदी बरोबर आहे. आपण बघतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्वांचं लक्ष सर्वाधिक कुठल्या महानगरपालिकेकडे असेल तर ती मुंबई महानगरपालिकेकडे आहे. आणि अशातच भाजप असो किंवा महायुती सरकार असो किंवा महाविकास आघाडी असो, प्रत्येकाची अशीच इच्छा आहे की त्यांना स्वबळावरती एक हाती सत्ता असावी. भाजपने त्याबाबत जो आहे तो खास करून एक अंतर्गत सर्वे केला होता, ज्यामध्ये अनेकदा आपण भाजपचे जे आमदार असू दे किंवा भाजपचे अनेक नगरसेवक जे आहेत त्यांनी 2017ला जवळपास 80 पेक्षा जास्त जागा मिळवला असल्यामुळे भाजपचा कॉन्फिडन्स जो आहे तो मुंबई महानगरपालिकेसाठी जास्त होता. अशामध्ये ज्या भाजपकडनं एक अंतर्गत सर्वे मुंबई महानगरपालिकेसाठी करण्यात आला त्याच्यामध्ये एक सकारात्मक बाब जी आहे ती समोर आली की 100 पेक्षा अधिकच्या जागा आहेत त्या भाजपला मिळू शकतात. मात्र एक हाती सत्ता जर मिळवायची असेल मुंबई महानगरपालिकेमध्ये तर 227 जागांपैकी फक्त 100 किंवा 100च्या आसपास असलेल्या जागा फक्त घेऊन चालणार नाहीये. तर भाजपला जे आहे ते महायुती सरकारमध्ये राहून खास करून जे आहेत शिंदेच्या शिवसेनेला सोबत घेऊन जे आहे ती भाजपला असो किंवा शिंदे शिवसेनेला एक असो, एकूणच यांना फायदा होणार आहे की महायुतीमध्ये जर हे लढले किंवा भाजप आणि शिंदे शिवसेना यांच्यासोबत जर लढले तर मात्र जी आहे ती नक्की हे निवडून येतील मुंबई महानगरपालिकेसाठी. मात्र भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये 100 आणि 100च्या आसपास म्हणजे 105 पर्यंत जागा जी आहे ती भाजप जिंकून येऊ शकते असा अंतर्गत सर्वे जरी असला तरी एक हाती सत्ता येण्यासाठी एवढ्याशा जागा पुरेशा नाहीये जगदीश. आणि त्यामुळे खास करून आता जर आपण एकूण बघितलं 2017ला तर काँग्रेसकडे 38 जागा होत्या, 38 नगरसेवक होते आणि जे आहे शिवसेनेकडे एकूण जी एकत्र शिवसेना होती त्यांच्याकडे सर्वाधिक जागा होत्या. पण आता हे गेल्या काही वर्षापासून म्हणजे महायुती सरकार सत्तेत आल्यापासून जे आहेत ते मुंबई महानगरपालिकेचे खास करून महाविकास आघाडीचे, मग काँग्रेसचे असो किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे असो, 50 पेक्षा अधिक नगरसेवक जे आहेत त्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अशातच जास्तीत जास्त प्रवेशांची संख्या जी आहे ती शिंदेच्या शिवसेनेमध्ये झालेली आहे. एकूण बघितलं तर 100 जागा भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये त्यांना जरी मिळत असल्या तरी खास करून 16 जागा जिथे सध्या ठाकरेंचे नगरसेवक निवडून आले होते त्या 16 जागांवरती सुद्धा भाजपचा एक पॉझिटिव्ह सर्वे आला की 16 जागा उद्धव ठाकरेंच्या गटातून आपण घेऊ शकतो, म्हणजे त्या 16 जागा आणि काँग्रेसच्या जे 31 नगरसेवक उरले आहेत 2017च्या आकड्यानुसार, तर 2017मध्ये काँग्रेसकडे ज्या 31 जागा होत्या त्यापैकी 8 जागांवरती सुद्धा भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये 8 जागा भाजपला मिळू शकतात. अशा प्रकारचा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नगरसेवकांपैकी 16 जागा आणि काँग्रेसच्या नगरसेवकांपैकी 8 जागा, अशा ज्या आहेत 32 जागा ज्या आहेत तिथे भाजप स्वबळावरती निवडणूक जिंकू शकते.
ठीक
मात्र जागा वाटपाचा तिढा जो आहे तो एक खूप मोठं चॅलेंज ठरेल आणि त्यामुळेच महायुती सरकार जर एकत्र लढलं म्हणजे खास करून राष्ट्रवादी, आपण बघतोय की दोन्ही राष्ट्रवादी, मग शरद पवारांची असो किंवा ajit pawar आंची राष्ट्रवादी असो, त्यांचं मुंबईमध्ये जास्त वर्चस्व नाहीये.
हो,
मुंबईमध्ये जर जास्त कुठला 3 पक्षाचं वर्चस्व असेल तर ते उद्धव ठाकरेंचं, शिंदेच्या शिवसेनेचं, भाजपचं आणि काँग्रेसचं आहे.
ठीक आहे,
आणि आता नव्याने एंट्री जी आहे ती raj thackerayची झालेली आहे. मात्र एकूणच भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेनुसार हेच समोर येत आहे की भाजपला शिंदेच्या शिवसेनेला घेऊन जर बरोबर लढले तर मात्र त्यांना जे आहे ते त्यांचा विजय जो आहे तो नक्की होईल.
चांगलं यश मिळण्याची शक्यता. धन्यवाद ज्योत्स्ना दिलेल्या माहितीबद्दल.